नमस्कार मित्रांनो, आजचा जो अ, विषय आहे वारंवार येणारे प्रश्न, गावरान उस्मानाबादीमध्ये काम करावं की हायब्रिड जातीत बिटल, शिरोही, सोजत यामध्ये काम करावं. मित्रांनो, येत्या काळामध्ये ना आपल्या उस्मानाबादी आणि गावरान जातीला दोन हजार तीस पर्यंत सोन्याचा भाव येणार आहे. जर तुम्हाला हायब्रिड जातीमध्ये जरी काम करायचं असलं, जर तुम्ही दहा बिटलच्या शेळ्या पाळीत असले, शिरोईच्या पाळीत असले, सोजतच्या पाळीत असले किंवा कोटा असले, तर तुमच्या गोठ्यावर कमीत कमी तुम्ही उस्मानाबादी किंवा गावरान जातीच्या सध्या पाच तरी शेळ्या ठेवा, कारण या भविष्यात तुम्हाला काम येणार आहे. जसं आज लोक गावरान कोंबडीसाठी बाहेर, अंड्यासाठी बाहेर हिंडून फिरून ते सापडून आणत आहेत, तसंच येत्या काळामध्ये गावरान आणि उस्मानाबादीसाठी लोक फार्म शोधणार आहेत की कुठं आहे हा फार्म. तर तुम्हाला याच्यामध्ये नक्कीच काम करायचं आहे. अजिबात आपल्या जातीला कमी समजायचं नाहीये. याचं एक तुम्हाला मी छोटंसं उदाहरण सांगतो. आपल्या भारत देशातली जी गिर गाय आहे ही ब्राझीलमध्ये तिथल्या लोक त्याला घेऊन गेले, तिथं तिच्या ब्रिडिंगवर काम केलं आणि आज तिथं ती आपली भारतातली गाय तिथं तीस ते चाळीस लिटर दूध देऊ राहिली. आणि आपण फक्त काय केलं, तिच्या ब्रिडिंगवरती लक्ष दिलं नाही, त्यांनी तिच्यावरती काम केलं. तसंच आपल्या गावरान आणि उस्मानाबादीमध्ये आपण पारंपरिक पद्धतीनेच शेळी पालन करत आलेलो आहे, त्याच्यावरती आपण ब्रिडिंगमध्ये अजिबात काम केलेलं नाही. आपण दुसरी कुठलीही हायब्रिड जात घ्या तुम्ही, आपण तिला जास्त पैसे देऊन विकत आणलेलं असतं, त्याच्यामुळं आपण तिला जीवापाड प्रेम करतो, तिच्यावर जीवापाड तिला जपतो आपण, तिला एक्स्ट्राचा खुराक देणार, तिला आंघोळ घालणार, तिला गन पावडर करणार, तिला खुराक एक्स्ट्रा चारणार, मग ती अजून ग्रोथ करणारच आहे. पण तुम्ही तीच गोष्ट जर उस्मानाबादी किंवा गावरान जातीमध्ये जरी करून बघितली ना मित्रांनो, तरी सुद्धा तुमच्या शेळ्यांची सुधारणा खूप अजून त्याच्यामध्ये वाढणार आहे. तुम्ही तितकाच जीव लावा आपल्या उस्मानाबादी गावरानला, ही शेळी तुमचं खरं सोनं आहे. या त्या काळामध्ये ही तुम्हाला नक्कीच सोन्याचं अंड देणारी एक कोंबडी ठरणार आहे मित्रांनो. मित्रांनो, मला दुसऱ्या जातीला नाव ठेवायचं नाहीये, परंतु तुम्ही दुसऱ्या जातीच्या नादी लागून आपल्या घरचं जे गावरान गाय विकून टाकायचं काम करू नका. सांगायचा उद्देश हा की तुम्ही दुसऱ्या जातीत कुठलेही काम करा, परंतु आपल्या घरगुती ज्या खानदानी शेळ्या आहेत ना, प्रत्येकाच्या घरी गावरान आणि उस्मानाबादीच होत्या आणि आजही आहेत. परंतु काही आपण सोशल मीडियावरती हे एवढं वेट गेन केलं, तेवढं वेट गेन केलं, ह्या ज्या गोष्टी बघतो आपण आणि त्या गोष्टीच्या नादामध्ये आपण काय करतो, आपल्या घरच्या गावरान शेळ्या विकून टाकतो. फक्त सांगण्याचा उद्देश एवढाच आहे, तुम्ही शंभर टक्के दुसऱ्या जातीत काम करा, तुम्हाला वजन वाढ मिळतंय, त्याच्यातही पैसा आहे, याच्यातही पैसा आहे, परंतु आपलं जे घरचं आहे तर त्याला विकू नका, त्याच्यामध्ये सुद्धा थोडंसं काम करा, ते सुद्धा ठेवा आणि इतर जातीत सुद्धा काम करा, परंतु इतर जातीच्या नादी लागून आपल्या घरच्या शेळ्या विकू नका. एवढंच याच्या पाठीमागचा उद्देश आहे मित्रांनो.